उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला पाण्याची खूप गरज असते, तर त्यावेळेला असे रसदार फ्रूट आणून तुम्ही त्याचा छान छान ज्यूस बनवून आणि आपल्या बॉडीला एकदम मेंटेन ठेवू शकता. तर आपण आज बनवला आहे खरबूजचा ज्यूस. रेसिपी पूर्ण बघा, अगदी छान आहे आणि घरच्या घरी तुम्ही एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा ज्यूस बनवून पिऊ शकता. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. उन्हाळा चालू आहे तर उन्हाळा स्पेशल आपले वेगवेगळे ज्यूस, मठ्ठा असे वेगवेगळे आपण आता ड्रिंक बनवतोय. तर त्यामध्ये आज आपण बनवणार आहे खरबूजचा ज्यूस बनवणार आहे. तर पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. अगदी साधी, सिंपल आणि कमी साहित्यामध्ये आपण घरगुती साहित्यामध्ये ही रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर चला आपण आता जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे जाऊया. आपल्याला खरबूजचं ज्यूस बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य लागणार आहे. तर हे बघा, खरबूज लागणार आहे आपल्याला आणि दूध लागणार आहे. एक ग्लास दूध घेऊ आपण यातनं आणि साखर 2 चम्मच साखर लागणार आहे आपल्याला. आणि इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले सजावटीसाठी. आता चला आपण आता खरबूज कट करून घेऊ आणि लगेचच रेसिपीला सुरुवात करू. आपण आता खरबूज कट करून घेऊ. हे बघा, अगदी छान ताजं ताजं आपल्याला खरबूज मिळालेलं आहे. आणि आपण आता यामध्ये जे बिया किंवा तो गर राहतो तो काढून घेऊ, तो नको आहे आपल्याला. सर्वच बिया काढून घ्यायच्या. हे बघा, छान असं ताजं ताजं खरबूज मिळालेलं आहे आपल्याला. आणि आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवणार आहे, मोठ्या भांड्यामध्ये, तुम्ही ज्युसरमध्येही बनवू शकता. आणि आपण आता चमच्याने त्यातला जो गर आहे तो चमच्याने काढून घ्यायचा. अलगद हे बघा लगेच निघतो, मऊसूत असतं हे खरबूज त्याच्यामुळे. आणि उन्हाळ्यामध्ये खाल्लेलं तर खूपच पौष्टिक असतं आपल्या शरीरासाठी, खूप त्याच्यामधले पौष्टिक गुण असतात. तर चला आपण आता सर्व गर काढून घेऊ. हे बघा, अगदी अलगद असा गर निघतो त्याचा चमच्याने, सोपी पद्धत आहे. आणि सर्व गर काढून घेतलेला आहे आपण. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यावर आपण आता एक ग्लास दूध टाकून घेऊ आणि आपल्याला 2 चम्मच साखर घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही साखर घेतली तरी चालेल. आणि आपण आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. मिक्सरमध्ये एकदा फिरवलं आपण आणि आपण आता त्यामध्ये आईस क्यूब टाकून घेऊ. थोडेसे आईस क्यूब टाकायचे म्हणजे थंडगार ज्यूस तयार होईल आपल्याला. उन्हाळ्यामध्ये असं थंडगार प्यायचं म्हणजे अगदी आनंद होतो, सर्वांनाच आवडतं. आईस क्यूब टाकले आपण आता त्या ज्यूसमध्ये आणि परत एकदा आपण आता मिक्सरला हे ज्यूस फिरवून घेऊ. तर चला आपला आता ज्यूस तयार झालेला आहे, आपण आता सर्व करू.
एवढ्या साहित्यामध्ये आपले असे फुल छान असे 2 ग्लास खरबूजचं ज्यूस तयार होतं. तर चला आपण आता काजू बदामचे जे काप करून घेतलेले ते सजावटीसाठी टाकू आणि अजून आपलं पौष्टिक असं ज्यूस तयार होईल. अगदी बाहेर मिळतं तसं आपलं घरच्या घरी खरबूज ज्यूस तयार झालेलं आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी छान छान हे बघा तयार झाला आहे आपला खरबूज ज्यूस. अगदी छान छान हे बघा कलरही सुंदर आलेला आहे आणि टेस्टी टेस्टी असा आपला खरबूज ज्यूस. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.